आणि सईची मुक्ताई याच घरात राहणार. आणि हो, मुक्ताई सईची मुक्ताई असली तरी ती माझी बायको आहे आणि माझ्या बायकोवरती माझं नितांत प्रेम आहे. असं म्हणत सागर मुक्ताच्या जवळ येतो, तिच्या खांद्यावरती हात ठेवतो. हो, फक्त ही सईची आई म्हणून नाही तर माझी बायको म्हणून सन्मानाने या घरात राहणार आहे. आणि आधी मी तुझ्यावरती पण तितकंच प्रेम करतो जितकं सईवरती आणि जितकं मुक्तावरती आणि जितकं माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरती. यावरती आधी म्हणतो, मग माझ्या मम्माचं काय? त्यावरती सागर तिला सांगतो, तुझी मम्मा स्वतःहून हे घर सोडून निघून गेलेली आहे. तुझी मम्मा तुला खूप चुकीचं काहीतरी सांगते आहे. तुझी मम्मा मला सोडून गेली होती, मी तिला सोडलं नव्हतं. विचार, सहा महिन्याच्या सईला ती सोडून गेली होती, पण त्याच सईला मुक्ताईने आईचं प्रेम दिलंय आणि मुक्ताईने सईला चूज केलेलं आहे. आणि मी या दोघींना पण चूज केलं आणि तुला पण चूज केलेलं आहे. तू इकडे राहायला आलास तर मला आनंद होईल हो, पण त्यासाठी तुझ्या सावनी मम्माचे दरवाजे मात्र इकडे कायम बंद आहेत. विचार तुझा असणार आहे, तुला या घरामध्ये नेहमी welcome असणार आहे, पण मुक्ता सुद्धा इथेच राहणार. असं म्हणत जिथून अध्याय सुरू झालेला असतो, जिथून गैरसमज सुरू झालेले असतात, तिथूनच सागरने प्रेमाची सुरुवात केलेली आहे. आता या सगळ्या